नमस्कार मित्रांनो, तर आलो आहे रानामध्ये. तर ह्या साईडनं बाजरी मित्रांनो आपल्यावाली. तर दिवस मावळत आलं आहे पाहता. तर संध्याकाळी चक्कर मारावं लागते मित्रांनो, कारण की हरणासाठी यावं लागते एकदा. हरण आणि आता इथून पुढं डुकरं जरा बाजरीला हे करणार. तर त्या साईडनं गहू हे मित्रांनो, ते बी काढायला आलं आहे आता. तर अजून वाळू देऊ त्याला आणि त्या मशीनच काढून घेऊ, कारण की मजूर भेटणार नाहीत पाहता. तर गावातले भरपूर लोक ऊस तोडीला गेले, त्याच्यामुळं मजूर भेटणार नाही. तर बाजरी बी चांगली आली मित्रांनो जरा. आणि त्या साईडने बाजरी अजून तर बाजरी जमली जरा चांगली, त्याच्यामुळं हे समजा बांधी तार बी लावलं होतं मित्रांनो, तरी पण हरणं येतातच. पातळ याला तोडून लगेच निघून जाते, खालची एक तोडली पा. तर संध्याकाळी थोडंफार यावं लागते. तर या साईडनं आऊत बी पडलं आहे आपल्याला. आता उन्हाळा झाला की न्यावं लागेल त्याला बी तरी. अशी आहे मित्रांनो बाजरी. संध्याकाळी लईच जबरदस्त वाटतंय रानामध्ये. तर थोड्या रस्त्याने थांबलो तर कारखान्याचा आज लईच धुपून निघू लागलंय बा, काळा झर धुपून निघतोय बा त्याचं, भयान धुपून निघतोय त्याचाच. तर ह्या साईडनं आत्ताच गहू पेलतंय, पेरलं होतं. तर मी बी जवळ आलोय गावाच्या जवळ. ह्या साईडनं गाव आहे आमच्यावालं. बबड्याचं चाललंय ट्रॅक्टर, त्याच्यावर तिरंगा झेंडा. ह्या साईडनं क्रिकेट खेळणं चालू आहे पोरांचं.
क्या स्पिन है भाई तेरी गेम में? बहुत स्पिन है तेरी गेम में.
बंद करणार गाव.
मग कोट भाऊ काय चाललं?
काय नाही, निवांत.
निवांत. हा, काय हातावर नाव काय करायला तुषार?
चाल
कुठं चालला आता?
कारखान्यावर.
कशाला?
काम आहे.
काय काम आहे हो कारखान्यावर?
असते पर्सनल काम.
हो का, ठीक आहे ठीक आहे.
हम्म. आता क्लोजअप मध्ये थोडे गोंधळ जसे का मुड्यावर पुढे कमेंट कमेंट आयडी देणार.
हे बा, हे बाबड्या बाबड्याला टाकून दिले ते.
मी ज्ञान घाल तर है ना ना
हा.
कारखान्यावर चाललंय तुषार आता.
तरळ ना.
हम्म.
मी त्याला टोकन मध्ये नाव त्याचं कोट्या सांगतोय, कोट भाऊ.
ऐकू नका अंकलचं तुम्ही.
अं,
काय काम आहे ते सांग.
बबड्याचं काही आवरणा. इकडं दाद्या
जरा शिक नाही मजा शिकली नाही मी कॉमेडी करी.
आपले रील स्टार्स.
रील स्टार ऍक्टर अहो काय कसं
ह्या पोरीचं नाव काय?
चिकू
चिकू आहे का? चिकू हाय कर, हाय कर.
इनू का
चिकू हाणू करी.
राणे भाऊ कंटुले.
हा काय? हा राणे भाऊ कंटुले.
नमस्कार
मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो.
आम आम्ही धूळ भरत आहे.
मित्रांनो, तर मी पालू शेड आहे. तर ती पोरगी आहे ना, माथं फुटलेला आहे आता त्याचं,
वर डोकं डोकं फुटलेलं आहे.
ओटा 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 ओटा.
डोकं फुटलेलं आहे त्याचं.
हम्म हम्म.
ते बघा, ती पोरगी आता मागे चाललेली आहे आणि ते जिगरी बसलेले आहेत तिथं, जिगरी.
आहा आहा, एवढी देख. ए जिगरी बसलेले आहेत.
हे आमचं राणे स्टाफ लईच नंबर एक झाला.
कस का डॅन्स डॅन्स कस का झालं त्या दिवशी? हो का?
आम्ही तुम्हाला ते ब्लॉग टाकले का तुम्ही?
ते आपण मी अंबडला गेलतो ते का?
ते- नाही, पुण्याला गेलते ना, ते ब्लॉग टाकतो तुम्हाला.
हा पु हा पुण्याला. हा
ते आपल्या ब्लॉग ह्याच्यावर टाका युट्यूबवर.
केलतं का? ठीक आहे ठीक आहे टाक. या साईडनं राणे राणे हाय कर राणे. रा राणे बी डॅन्स केलता का?
नाही
हम्म.
खेळताना रे.
नाही, कुठे केलता.
अं, आपल्या सबस्क्रायबरला काय सांगणार
तर सबस्क्राईब
तर?
आमच्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, शेअर करा.
ठीक आहे, तर आमच्या चॅनलला जरा सपोर्ट करा मित्रांनो.
हो,
तर पालू शेठ बी आपल्या चॅनलवर भरपूर वेळेस येत आहे पा.
तीन आमचे तीन के झालेले आहेत, तर आम्हाला दहा के करायचे आहेत.
तर हां ठीक आहे, इंस्टाग्राम I D सांगतो यावरी.
It's Kartik अठरा.
हां, तर चांगले चांगले व्हिडिओ टाकते तर कार्तिक भाऊ. त्याच्यानंतर ते रील स्टारच आहेत ते.
ये युवराज तिकडं आहे शेतमध्ये.
क्रिकेटर क्रिकेट खेळता खेळता इकडं आलंय.
धोनी धोनी फॅन आहे त्याचा.
त्या साईडनं असे मित्रांनो गावाचं वातावरण संध्याकाळच्या टायमाला. ह्या साईडनं आपलं घरी. तर आलो अजून रानामध्ये सकाळी, तर ज्वारी पाहायला आलतोय. तर त्या साईडने आमची घरचे बी आले बा पुढं. बैलासाठी वैरण टाकली होती, तर भरपूर वाढली ती, हिरवीगार वैरण झाली आता ढोरांना खायसाठी. कापूस बी फुटलाय आता ह्या साईडनं, कापूस असणार आहेत. आजू बी बोंड राहिलेत पा. इकडं तर लईच फुटलाय कापूस, पांढरा शिप झालंय पा. ह्या साईडने कडूळ थोडा कमी हाईट झाली, त्या साईडनं भरपूर वाढलंय पा. खाली रान बी चांगलं आहे थोडं. ह्या साईडनं बाजरी बी त्याला उद्यापासून पाणी सोडायचे पा. अशी झाली आहे बाजरी आता. आता फुलांमध्ये आहे बाजरी. तर ह्या साईडनं कारभिन कारभानीन भूस भरायचं आहे आम्हाला ढोरासाठी थोडं. त्या साईडनं भूस भूस भरायचं बघ. तर ह्या साईडनं भुसाचं ढिगुल आहे आमच्याला, तर इथं भरणार आहेत पा भूस. तर ह्या हप्त्यामध्ये भूस बी न्यायचं आहे घरी आता. त्या साईडनं वरचं गहू आहे आपल्याला काढायला आलं ते बी आता. तर भूसगीस भरणं झाले आता. तर मी निघणार आहे गावाकडं आता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा, आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू उद्या. धन्यवाद मित्रांनो.